मी सत्यशोधक भानुदास गाडेकर. आज मी आपणास एक नवीन विषयासंदर्भात अवगत करणार आहे. मी माझं शिक्षण बी कॉमपर्यंत केलेलं असून एकोणीसशे पंच्याऐंशी साली ग्रॅज्युएट झालेलो आहो. त्यानंतर मी सैन्यसेवेत दोन हजार तीनपर्यंत नोकरी केली. त्यानंतर कोर्टात सरकारी वकील कार्यालयात लिपिक या पदावर पंधरा वर्ष नोकरी केली. तदनंतर मी सेवानिवृत्त झाल्यानंतर आता लॉच्या तिसऱ्या वर्षाला शिक्षण घेत आहे. आज एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आपण या देशामध्ये जे काही करत आहोत, जे काही चाललेलं आहे, जे काही बघत आहोत, ते खरोखरच योग्य दिशेने चाललेलं आहे अथवा नाही. आपण सतर्क होणं अतिशय गरजेचं आहे. आज मी आर्थिक बाबतीत आपणास एक गोष्ट सांगू इच्छितो की मी सन दोन हजार अठरामध्ये स्टेट बँकेत एक पॉलिसी घेतली. ती पॉलिसी प्रत्येक वर्ष पन्नास हजार रुपये जमा करणे इतकी आहे. ती पाच वर्षासाठी घेतलेली पॉलिसी दोन हजार अठरा ते बावीस या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्यक्षात अडीच लाख रुपये ह्या खात्यावर जमा झाले. तद तदनंतर बँकेने प्रोव्हाइड केलेल्या सूचनेनुसार आपण गुंतवलेल्या रकमेची काय व्हॅल्यू आहे आपण हे बघू शकतो. त्या नंबरवरती डायल केले असता अशा लक्षात येते की जी व्हॅल्यू आहे ती दिवसेंदिवस कमी होत आहे. अर्थात पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ज्यावेळीस ह्या इन्व्हेस्ट केलेल्या रकमेची व्हॅल्यू बघितली असता ती व्हॅल्यू चार लाख एकोणीस हजार पाचशे सहा इतकी होती. तदनंतर आज त्याच रकमेची व्हॅल्यू चेक केली असता असे लक्षात येते की ती किंमत तीन लाख सत्तावन्न हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये इतकी झालेली आहे.
जर शेअर बाजारामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांचा पैसा अशा प्रकारे गुंतवला गेला आणि होणाऱ्या शेअर बँक शेअर बाजारमध्ये होणाऱ्या चढ उतारामुळे जी आयुष्यभराची पुंजी किंवा भविष्याची गरज, भविष्याचं पेन्शन म्हणून गुंतवलेली रक्कम जर अशी किंमत शून्य झाली किंवा त्याची किंमत घटली तर गुंतवणूकदार हे कसे सुरक्षित राहतील हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. शेअर बाजार अर्थात हा जुगार आज आज तागायत आपण बघू शकतो. इतिहाससुद्धा याची आपल्याला ग्वाही देईल, साक्ष आहे की जो कोणी जुगार खेळला तो आयुष्यात श्रीमंत कधीच झाला नाही, परंतु जो जुगार खेळायला लावतो तो मात्र श्रीमंत झालेला आहे. अशीच काही परिस्थिती देशातील शेअर मार्केटची होत आहे. शेअर मार्केटमधील दलाल, कंपन्या हे श्रीमंत होत आहेत. त्यांना आयता पैसा बाजारात मिळतो आहे आणि परतावा अतिशय कमी प्रमाणात द्यावा लागत आहे. याचा फायदा प्रत्यक्षात सामान्य नागरिकांना देशात होताना दिसून येत नाही. तर याबाबत शासनाने भविष्यात योग्य ते पाऊल उचलावे इतकीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.